यानंतर या गावच्या प्रथम नागरिक नाईक नवरेत काकींचा सत्कार आदरणीय तहसीलदार साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मॅडम नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
अहो काय आज किती लाभार्थी आले होते इथं काय?
भरपूर झाले. किती OPD झाले आमचे? जवळजवळ 85 82 85 झाले. एक किती आहे तुमचे झाले? 2500.
प्रचंड संख्येने उपस्थित असलेले सर्व शेतकरी वर्ग, महिला बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी या परिंचे गावामध्ये आजच्या या नवरात्रीच्या या दिवसामध्ये या परिंचे या गावामध्ये तर उपविभागीय अधिकारी कार्यालय पुरंदर, त्याचबरोबर तहसील कार्यालय पुरंदर यांच्या संयुक्त विद्यमाने, त्याचबरोबर शासनाचे सर्व विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर, त्याचबरोबर महसूल सेवा पंधरवडा या कार्यक्रमाचे या ठिकाणी आपण.
तर हे ह्याचं आहे. जर वन्य प्राण्याने जर तुमचं जनावर म्हण किंवा शेळी, लांड, ते काय म्हणते पाळीव प्राणी जर तुमचे मारले तर बिबट्याने किंवा लांडग्याने, तरसने, तर त्यावेळेस अर्ज करायचा तुम्ही. जखम झाली तरी करायचा, त्याचं पण भेटून जातं.
मॅडम, आज महास्वराज्य अभियान मुख्यमंत्री हा कार्यक्रम सरकारी आयोजित करण्यात आला होता. सकाळपासून वन विभागाकडे किती अर्ज आले आणि किती लाभार्थ्यांना तुम्ही फॉर्म दिले, काय सांगाल?
14-15 हे 15.
हा 15वा फॉर्म दिला का? मग ते आता ते फॉर्म भरून घेण्याची प्रक्रिया कशी असणार आहे तुमची?
फॉर्म आता हा ऑफलाईन फॉर्म एक आहे आणि ऑनलाईन एक करायचा. आणि ऑफलाईन फॉर्मला 10 रुपये स्टॅम्प वगैरे द्यायचा आणि आधार कार्ड एक द्यायचं, बँक पासबुक, परत तिथल्या जागेचा सातबारा द्यायचा शेतकऱ्यांनी. जर पीक नुकसान असेल तर त्याच्यावर नोंद पाहिजे आणि वाईल्ड लाईफचं असेल तर सातबारा पाहिजे ज्या ठिकाणी मारलंय तिथं. फॉरेस्टमध्ये मारला असेल तर नाही.
धन्यवाद. मॅडम नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, मुख्यमंत्री महास्वराज्य अभियान हा शासकीय कार्यक्रम या ठिकाणी आज परिंचे कर्मवीर भाऊराव पाटील या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. काय सांगाल, आरोग्य विभागाच्या वतीने तुम्ही किती लाभार्थ्यांना लाभ दिला आणि एकूण संख्या किती होती, काय सांगाल?
आपण ह्या आरोग्य अभियानाअंतर्गत आणि स्वस्थ नारी सशक्त परिवार या अंतर्गत सगळे लाभार्थी आधीच ह्यापूर्वी नियोजन करून सगळे जवळजवळ लाभार्थी आसपासचे बोलून घेतलेले. ते आपला सगळा स्टाफ उपस्थित आहे, NM, आशा, सगळे CHO, THO आणि ह्याच्या अंतर्गत जवळजवळ 83 जणांना लाभ दिलाय. तसंच आपलं कार्ड वाटप पण इथं सुरू केलेलं आहे.
आभा कार्ड त्याची आज किती लाभार्थी आले तुमच्याकडे?
40, 28, 28 पेक्षा जास्त, 40 पर्यंत लाभार्थी आले.
हा कार्यक्रम पाहिल्यानंतरनी कसा प्रतिसाद वाटला तुम्हाला?
प्रतिसाद सगळ्याच विभागात चांगला आहे आणि इथे पण प्रतिसाद चांगला मिळाला.
आरोग्य विभागाच्या वतीने इथून पुढच्या काळामध्ये कशा प्रकारे आरोग्य सेवा देणार आहेत किंवा कशा प्रकारे लोकांना सुविधा मिळणार आहेत, काय सांगाल?
सुविधा आतापर्यंत त्यांना मिळालेल्याच आहेत आणि अशाच आणि ह्याहून चांगल्या देण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद.
या गावातून पंचक्रोशीतून या कार्यक्रमासाठी आलेले सर्व नागरिक बंधू आणि भगिनी, तसेच पत्रकार आणि आमचे जे सहकारी मित्र आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जन्मदिवस 2 ऑक्टोबरपर्यंत शासनाने सेवा पंधरवडा हा राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने जो तालुकास्तरीय कार्यक्रम आहे तर तो आपल्या या परिंचे गावामध्ये होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि या सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने महसूल विभाग असेल, इतर विभाग असतील, तर विविध सेवा आपल्या लोकांना म्हणजे शासन आपल्या दारी या संकल्पनेप्रमाणे आपल्या घरोघरी जाऊन किंवा आपल्या दारापर्यंत येऊन त्या योजना राबवणार आहे. आणि त्याचाच एक भाग आहे की या दरम्यान पाणंद रस्ते खुले करणे, रेशन कार्ड देणे, त्यानंतर ज्या ॲग्रीस्टॅकची योजना आहे तर त्या लाभार्थ्यांना ॲग्रीस्टॅकचे ID काढणे, त्यानंतर संजय गांधी निराधार योजना असेल, प्रमाणपत्र असतील किंवा जे काही सरकारी जागेवरती ज्या लोकांचं अतिक्रमण आहे तर त्यांना 500 स्क्वेअर फूटपर्यंत जागा त्या ठिकाणी देणे, असे विविध कार्यक्रम या पंधरवाड्यामध्ये शासनामार्फत राबवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे महसूल विभागामार्फत आपल्याला जे आहे तर घरकुलांचे जी जागा लागते तर त्या जागेंचे त्या ठिकाणी वाटप होणार आहे. मागील वर्षभरामध्ये तर आम्ही 71